सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं वळण घेतलं जातंय आणि त्याच्या केंद्रस्थानी आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray. एकीकडे महानगरपालिका निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात, तर दुसरीकडे Raj Thackeray एका मागोमाग एक राजकीय नेत्यांच्या भेटी घेत आहेत. Uddhav ठाकरे, उदय सामंत, दादा भुसे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि आता बच्चू कडू हे सगळे एकाच राजकीय पटलावरील मोहरे असताना Raj Thackeray त्यांच्याशी का आणि कुठल्या हेतूने चर्चा करतायत? हा निव्वळ सौजन्याचा भाग आहे का की एखाद्या मोठ्या डावाचा भाग? याचा थोडक्यात आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला गेल्या काही निवडणुकांपासून फारसं यश लाभलेलं नाहीये, पण त्यांचे भाषण, त्यांची शैली आणि जनतेशी असलेली नाळ आजही अनेक मराठी मतदारांना भावते. विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे यांसारख्या महानगरांमध्ये मनसेचा खास प्रभाव आहे. त्यामुळेच महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray पुन्हा एकदा एक गेम चेंजर म्हणून उभं राहतायत का, असा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय. सुरुवात झाली होती शिवसेना प्रमुख Uddhav ठाकरे यांच्याशी केलेल्या चर्चेने. दोघांमधील संबंध पूर्वी कटू झाले असले तरीही आता ते नव्याने संवाद साधतायत. या भेटीचा राजकीय अर्थ असा घेतला जातोय की मनसेला पुन्हा हिंदुत्वाच्या अजेंड्यावर एकत्र आणण्याचा प्रयत्न विरोधकांकडून सुरू आहे. काही दिवसांपूर्वी हिंदी भाषा सक्तीच्या विरोध संदर्भात Raj Thackeray यांनी दादा भुसे, उदय सामंत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी झालेल्या चर्चाने Raj Thackeray हे फक्त विरोधकांशीच नाही तर सत्ताधाऱ्यांशीही जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर नुकतेच ते बच्चू कडू यांच्याशीही भेटले, जे थेट परखड बोलणारे आणि शेतकरी विरोधक मुद्द्यांवर स्पष्ट मत मांडणारे नेते आहेत. ही भेट म्हणजे Raj ठाकरेंच्या नव्या प्रयोगशील राजकारणाचा एक भाग मानली जाते. भेटीगाठी एकाच वेळेस विरोधी आणि सत्ताधाऱ्यांशी होत असतील तर त्याचा अर्थ काय घ्यायचा? एक तर Raj Thackeray एकीकडून समर्थन आणि दुसऱ्याकडून सौदेबाजी करतायत किंवा ते स्वतःची एक वेगळी पॉवर ब्रोकर भूमिका ठरवतायत. राज्यातल्या प्रत्येक महत्त्वाच्या खेळाडूशी संपर्क ठेवणं म्हणजे शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये अडकवलेला भगवा पुन्हा मजबूत करण्याचा डाव. ते आज एकनाथ शिंदे यांच्याशी बोलतायत, उद्या Uddhav ठाकरे यांच्याशी. एकीकडे फडणवीस यांचं दालन गाठतायत तर दुसरीकडे बच्चू कडूंशी सामाजिक चर्चेचा बहाणा. हा काही योगायोग नाहीये, तर हा योजलेला दौरा आहे. आता यामागे मोठं गणितही आहे. महानगरपालिका निवडणुकीला अवघे काही महिने शिल्लक आहेत.
भाजप, शिंदे, अजित पवार आघाडी एकीकडे आणि उद्धव ठाकरे, शरद पवार आघाडी दुसरीकडे. परंतु मुंबई, ठाणे, नाशिक, कोकण या भागात मनसे अजूनही एक ठिणगी टाकू शकते. त्यामुळे प्रत्येक गटाला वाटतंय राज ठाकरे आपल्या बाजूलाच असावेत. पण खरी गंमत इथेच आहे, कारण राज ठाकरे कोणाच्याच अंगणात थांबणार नाहीत. त्यांना हवा आहे स्वतःचा मंच, स्वतःचा खेळ आणि स्वतःची मांडणी. त्यांनी आधी मोदींचं समर्थन केलं, मग टीका केली, आधी शिवसेनेपासून दूर गेले, आता पुन्हा भेटायला गेले. म्हणजे राज हे स्पर्धक आहेत की संधी साधणारे, हा प्रश्न प्रत्येक पक्षाला पडतोय. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यातील संबंध पूर्वीपासून मैत्रीपूर्ण आहेत. याआधीही फडणवीसांनी राज ठाकरेंबाबत अनेकदा सकारात्मक भूमिका घेतली आहे. त्यामुळे मनसेला भाजपकडून एकतर जागा वाटप किंवा मुंबई महापालिकेत सत्ता समीकरणात सामील करून घेण्याचा फॉर्म्युला तयार होतोय का, किंवा या उलट राज ठाकरे ही भेटी एकत्र येण्यासाठी नाही तर स्वतःच्या पक्षाची ताकद दाखवण्यासाठी करतायत का? कारण सर्वच पक्षप्रमुख मनसेकडे वळत असतील किंवा राज यांच्याशी सल्लामसलत करत असतील तर येत्या निवडणुकीत राज ठाकरे हे एक स्वतंत्र पण निर्णायक किंगमेकर म्हणून उदयास येऊ शकतात. आता याशिवाय मनसेला सरकारमध्ये स्थान मिळावं, राज्याच्या निर्णय प्रक्रियेत भूमिका मिळावी हेही एक उद्दिष्ट असू शकतं. कारण राजकारणात केवळ सभांमध्ये ओरडून चालत नाही, सत्ता आणि प्रणालीमध्ये प्रत्यक्ष सहभाग महत्त्वाचा असतो. आणि मनसे जर सत्तेच्या समीकरणात सामील झाली तर मराठी मतदारांमध्ये एक वेगळी भावना निर्माण होऊ शकते. पण या सगळ्या घडामोडींचा दुसरा पैलूही आहे, जिथे भाजप, शिंदे गट आणि ठाकरे गट तिघही आपापल्या राजकीय जमिनीवर आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी धडपडतात, तिथे मनसेचं अस्तित्व नव्याने वाढवणं म्हणजेच अनेकांची गणितं बिघडू शकतात. आणि म्हणूनच काही राजकीय गट राज ठाकरेंना जवळ खेचतायत, तर काही गट त्यांना एका विशिष्ट चौकटीत अडकवून ठेवू पाहतायत. महाराष्ट्राचं राजकारण सध्या एका वळणावर उभं आहे आणि अशा वेळी राज ठाकरे जेव्हा सर्वच गटांशी सलगी करत असतील तेव्हा त्यामागे काहीतरी मोठं गणित दडलंय हे उघड आहे. मनसेची नव्याने जुळवलेली भूमिका, भाजपसारख्या शक्तिशाली पक्षाशी संबंध, उद्धव ठाकरेंशी वाढती जवळीक हे सगळं एका मोठ्या राजकीय समीकरणाची नांदी असू शकतं. पुढच्या काही दिवसात हे चित्र अधिक स्पष्ट होईल, पण एक मात्र नक्की की राज ठाकरे हे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी येण्याची तयारी करतायत आणि त्यासाठी ते कोणाचाही पाठिंबा घेण्यास मागे हटणार नाहीत. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या भेटींचा शेवटी फायदा कोणाला होतोय? सरकारला, विरोधकांना की मनसेला? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच अशाच राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.